नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासमोर चित्रा माळी यांनी लिहिलेली एक सुरेख रचना सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे कृष्णवर्णी. ऐकूया तर. कृष्णवर्णी. काग सखये तुझला काळ्या रंगाचा या वीट, काग सखये तुझला काळ्या रंगाचा या वीट, गोबऱ्याशा गाली लावी माय नजरेचा तीट, गोबऱ्याशा गाली लावी माय नजरेचा तीट. काळ्या भोर लोचनात दाट काजळाची रेघ, काळ्या भोर लोचनात दाट काजळाची रेघ, असे माळरानी ओथंबुनी आले काळे मेघ, जसे माळरानी ओथंबुनी आले काळे मेघ. अंधारल्या नभी शोधे कुणी नक्षत्रांचे देणे, अंधारल्या नभी शोधे कुणी नक्षत्रांचे देणे, काळ्या पाषाणीचं कोरियले कैलासाचे लेणे, काळ्या पाषाणीचं कोरियले कैलासाचे लेणे. मिट्ट काळोखा मागुती येतो सूर्यदेवतेचा रथ, मिट्ट काळोखा मागुती येतो सूर्यदेवतेचा रथ, एकल्या जीवालाही फक्त काळ्या सावलीची साथ, एकल्या जीवालाही फक्त काळ्या सावलीची साथ. काळ्या मातीच्या कुशीत फुले शुभ्र धवल कपाशी, काळ्या मातीच्या कुशीत फुले शुभ्र धवल कपाशी, तुझ्या वेणीतली बट काय सांगे कानापाशी, तुझ्या वेणीतली बट काय सांगे कानापाशी. कालिंदीच्या काळ्या डोही रास खेळतो श्रीरंग, कालिंदीच्या काळ्या डोही रास खेळतो श्रीरंग, श्यामल तो घनश्याम कृष्णवर्णी पांडुरंग, श्यामल तो घनश्याम कृष्णवर्णी पांडुरंग. गोऱ्या तुझ्या कांतीवरी खुले काळी चंद्रकळा, गोऱ्या तुझ्या कांतीवरी खुले काळी चंद्रकळा, काळ्या रंगाचेच वेड मग कान लागे या जीवाला, काळ्या रंगाचेच वेड मग कान लागे या जीवाला. धन्यवाद. कवयित्री आहेत चित्रा माळी आणि सादर करती आरती गुप्ते. जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायलाही विसरू नका. आणि हो, जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.